बघा मित्रांनो, आपल्या मराठी व्याकरणामध्ये एक प्रश्न असा विचारला जातो की मात्राची व्याख्या कधी विचारली जाणार, कधी लघुमात्रा गुरुमात्रा असे काही प्रश्न विचारले जातात. आता तुम्हाला मात्रा याची व्याख्या तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे, कारण की याच्यावरती पण पोलीस भरतीमध्ये 2-3 प्रश्न आलेले आहेत. तर मात्रा काय असते, एखादे अक्षर उच्चारण्यासाठी जो लागणारा वेळ असतो तो म्हणजे काय असतो, तो मात्रा असतो. म्हणजे एखादा आपण अक्षर किंवा वर्ण उच्चारतो, उच्चारताना जो आपल्याला लागणारा वेळ असतो तो वेळ म्हणजेच काय असते, मात्रा. आता मात्रा लिहिताना तुम्हाला दोन प्रकारचे मात्रा तुम्हाला पाहायला मिळतील, म्हणूनच आपण काय म्हणतो, मात्राचे दोन प्रकार असतात. ठीक आहे, मात्राचे दोन प्रकार म्हणजे एक काय असते लघुमात्रा आणि दुसरं असते एक गुरुमात्रा. आता मात्राचे दोन प्रकार म्हणजे तुम्हाला समजायला एकदम इझी होणार की मात्राचे दोनच प्रकार असतात, एक असते लघुमात्रा आणि एक असते गुरुमात्रा. लघुमात्रा गुरुमात्रा हे दोन्ही तुम्हाला माहीत पाहिजे. जिथं पण तुम्हाला ऱ्हस्व स्वर पाहायला मिळेल तिथं म्हणायचं लघुमात्रा, आणि जिथं तुम्हाला दीर्घ किंवा संयुक्त स्वर पाहायला मिळेल तिथं काय असते, गुरुमात्रा. ओके, आता याचा आपण रेखात्मक चित्रण कसं करायचं, तर लघुमात्राला आपण या प्रकारे काय करतो, बनवतो. लघुमात्रा या प्रकारची असते. गुरुमात्रा दर्शवायची असेल तर तुम्हाला काय करायचं असते, या प्रकारे रेखा असा तुम्हाला द्यावा लागतो. जेव्हा पण तुम्हाला लघुमात्रा याचं रेखात्मक चित्रण करायचं असेल तर तुम्हाला या प्रकारचे करायचे असेल, आणि जेव्हा पण गुरुमात्रा तुम्हाला दर्शवायची असेल तर तुम्ही या प्रकारचे रेषा देऊन तुम्ही गुरुमात्रा ही काय करू शकता, दर्शवू शकता. आता याचं एकदम सिंपल भाषेत तुम्हाला उदाहरण सांगतो मी. आता बघा, मात्राचे दोन प्रकार, एक लघुमात्रा आणि एक गुरुमात्रा असते. यांना आपण डिनोट कसे करतो, दाखवायचे कसं असते, या प्रकारचं असं तुम्ही दर्शविला म्हणजे काय असते हे लघुमात्रा. आणि गुरुमात्रा याची जर तुम्हाला काही रेखात्मक चित्रण करायचे असेल तर तुम्ही कसं करायचं या प्रकारे. ठीक आहे, असं आपण इंग्रजीत यू म्हणतो आणि डॅश असं केला तर तुम्हाला गुरुमात्रा, लघुमात्रासाठी यू या प्रकारचं करायचं आहे. ओके, आता जेव्हा पण असे मात्रा असतील त्याला आपण काउंट करतो 1 या प्रकारे, लघुमात्राला 1 आणि गुरुमात्रा असेल तेव्हा आपण काय करतो 2 या प्रकारे. ठीक आहे, लघुमात्रा कुठं द्यायची असते, जिथं ऱ्हस्व स्वर असतील, जिथं ऱ्हस्व स्वर असतील तिथं लघुमात्रा, आणि जिथं दीर्घ स्वर असतील तिथं गुरुमात्रा किंवा संयुक्त स्वर असतील तिथं गुरुमात्रा. आता आपण बघू ऱ्हस्व स्वर असतील, ऱ्हस्व स्वर आणि इथं असते दीर्घ स्वर. हा थोडासा बारीकसा डिफरन्स आहे, थोडासा या डिफरन्सला तुम्हाला कळलं पाहिजे. ठीक, दीर्घ स्वर किंवा संयुक्त स्वर. ठीक आहे, आता ऱ्हस्व स्वर तुम्हाला माहीतच आहे कुठकुठले असतील. जसं आपण पाहतो की अ, इ, उ हे काय असतात, ऱ्हस्व स्वर. याच्या व्यतिरिक्त आणखी ऱ्हस्व स्वर असतात रू, ठीक आहे, लू आणि ए, इंग्रजीतला ए, हे काय असतात, ऱ्हस्व स्वर असतात. आणि जर दीर्घ स्वर म्हटलं तर काय असते, आ, ई दीर्घ असते, उ, अ, ए, ऐ, ओ आणि औ हे काय असतात? दीर्घस्वर असतात. दीर्घस्वर आणि संयुक्त स्वर इथं असतात आणि हे ऱ्हस्व स्वर या प्रकारचे असतात. आता उदाहरणाच्या माध्यमाने तुम्हाला सांगतो की कसं काय करतात ते पहा. मात्राचे दोन प्रकार, लघुमात्रा आणि गुरुमात्रा. याला कशा प्रकारे डिनोट करतात, कशा प्रकारे दर्शवतात, तर बघा इंग्रजीतला यू असतो त्या प्रकारे याला लघुमात्राला आपण काय करतो, दर्शवितो, दाखवतो. ठीक आहे, चिन्हात्मक करतो. आणि गुरुमात्राला या प्रकारे रेखात्मक चित्र न्यायचं असं असतं, डॅश. जेव्हा आपण लघुमात्रा येतात म्हणजे ऱ्हस्व स्वर येतात तेव्हा आपण त्याला 1 याने डिनोट करतो आणि जेव्हा आपण गुरुमात्रा येते त्याला 2 याने दर्शवितो, म्हणजे 2 मात्रा. दीर्घ म्हणजे 2, लघु म्हणजे 1, लघु म्हणजे ऱ्हस्व, गुरु म्हणजे दीर्घ किंवा संयुक्त, या प्रकारचं. सिंपल आहे. आता आपण एखादा शब्द घेऊ आणि त्याच्या प्रकारे आपण समजवून घेऊ की कशा प्रकारे आपण या मात्रा दर्शवितो. आता उदाहरण बघा, जसं आपण उदाहरण बघतो एखादा शब्द क म ड. आता क म ड हा एखादा शब्द घेतला आपण. आता याच्यामध्ये लघुमात्रा की गुरुमात्रा काय आहेत, कसले मात्रा आहेत आणि मात्राचं काउंटिंग किती आहे, किती मात्रा आहेत ते आपण बघायचं आहे आपल्याला. तर बघा क म ड, क मध्ये कुठलीही मात्रा नाही आहे, म मध्ये कुठलीही मात्रा नाही आहे आणि ड मध्ये पण कुठली मात्रा नाही आहे. मात्रा नाही आहे म्हणजे काय, इथं ऱ्हस्व स्वर आहेत. ऱ्हस्व स्वर म्हणजेच काय, लघुमात्रा. लघुमात्रा जेव्हा पण असते तेव्हा मग काय करतो आपण, कशा प्रकारचं चिन्ह बनवतो, या प्रकारचं. ठीक आहे, या प्रकारचं चिन्ह बनवतो. तर बघा क या अक्षराला, या वर्णाला कुठलाही मात्रा नाही, म्हणून काय करायचं आहे, या प्रकारचे सिम्बॉल द्यायचं. य म मध्ये आहे का, नाही, म्हणून लघुमात्रा. ड मध्ये आहे का, नाही, म्हणून लघुमात्रा. आता लघुमात्राचा आपण काय करतो, नंबर 1 1 1, किती झाले एकूण, एकूण झाले 3. आता बघा उदाहरण समजलं असेल तुम्हाला, क म ड याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मात्रा नाही आहेत, म्हणूनच काय तर ऱ्हस्व स्वर आहे किंवा लघुमात्रा आहे. आता लघुमात्रा असेल तर काय करतो आपण, कशा प्रकारे डिनोट करतो, या प्रकारचं यू यू यू. ठीक आहे, यू म्हणजेच काय, क मध्ये पण मात्रा नाही आहे म्हणून लघुमात्रा, म मध्ये पण आहे का मात्रा नाही म्हणून लघुमात्रा, ड मध्ये पण लघुमात्रा. तर लघुमात्राचं जेव्हा पण आपण नंबर करतो, लघुमात्राला 1, गुरुमात्राला 2. ठीक आहे, 1 म्हणजे लघुमात्रा, 2 म्हणजे गुरुमात्रा. आता इथं पण मात्रा नाही, इथं पण मात्रा नाही, इथं पण नाही, म्हणून काय करायचं, यू यू यू, प्रत्येकाला यू, यू म्हणजे 1 1 1 आणि एकूण किती झाले 3. ठीक आहे, 1 1 1 आणि 3. आता गुरुमात्रामध्ये एखादं उदाहरण बघू आपण. फॉर एक्झाम्पल को की डा.
कोकिळा हा उदाहरण घ्या. आता याच्यामध्ये बघा तुम्हाला पाहायला मिळेल की इथं काय आहे, को. को म्हणजे इथं ओचा उच्चार होतो. ओ म्हणजे काय असते, ओ म्हणजे असते दीर्घ स्वर. ठीक आहे. आता दीर्घ स्वर कसा डिनोट करतो आपण, या प्रकारे. ठीक आहे, या प्रकारे आपण गुरुमात्रा देतो. आता कोमध्ये पण काय दीर्घ आहे म्हणून काय करायचं, इथं डॅश म्हणजेच काय गुरुमात्रा द्यायची. आता इथं पहा की, कीमध्ये काय आहे, कीमध्ये आहे ऱ्हस्व स्वर, कुठला, ई आहे की नाही, म्हणून याला कसं करायचं, गुरुमात्रा नाही द्यायचं, याला द्यायचं लघुमात्रा. या प्रकारचं इथं आहे गुरु, इथं आहे लघु. आता ळा, इथं पहा आ, आ म्हणजे काय गुरुमात्रा, म्हणून इथं काय द्यायचं गुरुमात्रा. आता लघु आणि गुरु या प्रकारचं तुम्हाला समजलं असेल. त्याच्यापैकी बघा आता तुम्ही कसं करायचं आहे. हे आहे गुरुमात्रा म्हणून याला करायचं 2, हे आहे लघुमात्रा म्हणून म्हणायचं 1, आणि हे पुन्हा आहे गुरुमात्रा म्हणून करायचं 2. आता टोटल काउंटिंग केल्यावरती आपल्याला काय मिळेल, 2 अधिक 1 3, 3 अधिक 2 5. या प्रकारचं तुम्हाला काय आहे मात्रा काढायचं आहे.